हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Plains. प्लेन्सच्या मराठीत अर्थ मैदान, सखल भूभाग, सपाट प्रदेश किंवा माळरान होत आहे. प्लेन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Cold winds swept the plains. दुसरा वाक्य आहे, Large herds of buffaloes are living on the plains. तिसरा वाक्य आहे, The plains of America are extremely fertile. चौथा वाक्य आहे, 90 kilometer per hour winds swept across the plains.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.